मला दे मग चाकलं नंतर. आज उपास आहे माझा.
शकता बणी मस्त काढून घेतली, जे आपण उखरण्यासाठी ठेवले होते. आता त्यातले जे मोठे मोठे पीस आहेत ते दाबून दाबून छोटे करतील. तिकडे कांदा कापलाय, टमाटर आणि त्याच्यामध्ये काय वाटण, सगळं वाटण आपण मिक्स करून घेऊ. म्हणजे आपले कांदा आणि टोमॅटोमध्ये थोडं वाटणाला शिजत ठेवू. किती उमरं त्या मीठ तर ऑलरेडी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, अजून आपल्याला चवीनुसार टाकायचं असेल तर तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. ही बघ आजची रेसिपी हिने बनवले, कशावर बनवली ती पण सांगतो. खोबरा सांग, मिरची,
मिरची, लसूण, कढीपत्ता, हळद, गरम मसाला, कांदा, टमाटा,
गरम मसाला, कांदा, टमाटर, फक्त एवढंच जे टाकलंय त्याच्यामध्ये. आपला आगरी कोली मसाला वगैरे काहीच नाही, फक्त हल्दी, एकदम साधी आणि हल्दीवर बनवलेली आहे.
साधा,
हॅलो गाईज, आणि यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा ब्लॉग रेसिपीसाठी होणार आहे umbrachi bhaji. तर मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, आपण उमरा जाऊन तोडून आणली, भाजी बनवणार होती. तर तिने सर्व काही प्रोसेस करून ठेवले पुढचे, म्हणजे उमरा आपली साफ केली, साफ करून त्यांना धुवून वगैरे म्हणजे जे काही तुकडे तुकडे करायचे ते केले. आता उकरत ठेवले आणि ती दाखवतो तुम्हाला.
यात बायका भेटतील.
आधीचं जे बणी साफ केलं ते तुम्हाला दाखवायला नाही भेटलं, कारण मी बाहेर गेलेलो त्याच्यामुळे. आणि पाऊससुद्धा खूप आला आहे आता. तर आपण जाऊ आता थोड्याच वेळाने किचनमध्ये, शिटी झाल्यानंतर आपली कुकरची, मग तेव्हा तुम्हाला दाखवतो पुढची पूर्ण रेसिपी कशा पद्धतीने बनवतात आपले आगरी कोळी umbrachi bhaji. तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये आणि मग तुम्हाला ती आपली रेसिपी कशी वाटते ती सुद्धा सांगा कमेंटमध्ये. नेक्स्ट पोचलं किचनमध्ये मस्तपैकी आणि उंबरं उकडत ठेवले, ती दाखवतो बघा तुम्हाला. कुकरमध्ये ठेवलेत बघा, अशी तुकडे तुकडे करून साफ करून मस्त उकडत ठेवलेत. तर ती उकडतील 5-10 मिनटं, तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही बनवू शकता. ते उकडून झाली ना मग पुढची प्रोसेस काय आहे मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये काय काय टाकतात, कांदा लसूण ते सगळं काही तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत वेट करा आणि जर नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपली रेसिपी आवडली तर नक्की एक कमेंट करा. बघू शकता आता आपल्या रेसिपीसाठी जो खोबरा पाहिजे होता ओल्या नारळाचा, तो कापून घेतो पहिला, म्हणजे छोटे छोटे पीस करून. तर कापून झाल्याच्या नंतर काय काय लागतं आपल्याला सामान ते तुम्हाला दाखवेनच मी. कंटिन्यू राहा आणि नवीन असेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. शकता बणी मस्त काढून घेतली, जे आपण उखरण्यासाठी ठेवले होते. आता त्यातले जे मोठे मोठे पीस आहेत ते दाबून दाबून छोटे करतील. तिकडे कांदा कापलाय, टमाटर आणि त्याच्यामध्ये काय वाटण वाटण.
वाटण, वाटण.
तर दाखवतो आता पुढं काय काय होतं. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये.
शकता बनी त्याच्यावर मीठ टाकून घेतले पहिला सर्वात पहिले बघ मीठ टाकला आणि इकडे घेतले टोपशी आणि टोपशीमध्ये मग तेल टाक. काय काय टाकणार ते तुम्हाला मी सांगतच राहतो. बघू शकता पहिला तेल घेतले, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच तेल घ्या. आईने आता 2 टाकले, आता तिसरा टाकायला घेतले. मस्त तो जो काय असेल तो गरम झालेला एकदम. आता तेलाला थोडा उकाला येऊन द्यायचा, त्याच्यानंतर काय काय टाकणार आहे ते बघा आता तुम्ही. आता कढीपत्ता, आता कांदा घेतलाय टाकायला. कांदा पण आहे बनी वाटतं 2 किंवा 3 घेतल्यात किंवा मोठे मोठे 2 सुद्धा घेतले असेल, जेवढा तुम्हाला लागेल तेवढाच घ्या. पूर्ण कांदा टाकून घेईल मस्त. कांदा थोडा लालसर होईपर्यंत ठेवणार आणि त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकू आपण. बघू शकता 2 मिनिटं कांदा परतून घेतल्यानंतर थोडासा लालसर कलर आलेला आहे त्याला कांद्याला. आता बनी घेतले मस्तपैकी टोमॅटो टाकायला जाता दाखवतो तुम्हाला. आता बनी आता घेतल्या टोमॅटो टाकायला मस्तपैकी. आता बघा कसा आवाज येत आहे. मस्त आपला वाटण नारळाचा, नारळ आणि
कोथमीर, मिरची, टमाटा, लसूण,
लसूण, आपला आगरी वाटण आहे. रेसिपी तुम्हाला सांगितलीच. अजून बघा आता काय काय करते ती, अजून काय काय टाकते ते पण बघत राहा. सगळं वाटण आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे आपले कांदा आणि टोमॅटोमध्ये थोडं वाटणाला शिजत ठेवू. थोडी रेसिपी वेगळी आहे समजून घ्या, प्रत्येकाची दाखवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर आमची आगरी रेसिपी वेगळीच आहे. आता थोडं राई जिरं ना,
गरम मसाला, गरम मसाला.
गरम मसाला, 1 चम्मच गरम मसाला तुमच्या तुम्ही चवीनुसार टाकू शकता. हळदी टाकलाय मस्तपैकी. आणि मग आता घेतले आपली उंबरं टाकायला त्याच्यामध्ये. किती उंबरं, त्या मीठ तर ऑलरेडी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. अजून आपल्याला चवीनुसार टाकायचं असेल तर तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. मस्तपैकी आपलं जे उंबर होतं ते टाकून झालं, मिक्स सुद्धा करून झालं. आता ती आपली भाजी, आपली रसा वगैरे नाही बनवतो, सुकी भाजी असतं मस्त. भाकरी किंवा चपाती आपण जे काय असेल त्याच्याने आपण खाऊ शकतो. तर आता चालू आहे काम, दाखवलंच तुम्हाला, बघितलं तुम्ही काय काय लागलं ते. जास्त काही टाकलं नाही, नॉर्मली जे आपल्या आपल्या घरामध्ये असतं तेच.
नॉर्मल सगळं.
टाकलं.
तर मसाला वगैरे आपण काहीच टाकणार नाही, कारण की ते फक्त आपले गरम मसाला आणि हळदीवरच भाजी तयार होते ती. त्याची टेस्ट कशी असणार आहे मी नंतर सांगणार आहे तुम्हाला, कारण मी खात नाही भाजी, पण ती स्वतः खाऊन दाखवणार आहे आपल्याला. तेव्हा मी तिला विचारीनच बला, तेव्हा ती सांगेल आपल्याला. बघा आता घाटलून घेतलंय मस्तपैकी पूर्ण. भाजी शिजत ठेवले तोपर्यंत मी आलोय बाहेर. तोपर्यंत नानी बघते मोबाईलमध्ये मस्तपैकी. तर नानीला बोलवते मस्त मदत करायला, आमची दोघांची व्हिडिओ शूट कर. तर नानी काही येतच ना, ती मोबाईलमध्ये बसले काय ते रील्स का शॉर्ट व्हिडिओ बघतं काय माहीत ना मला, पण ती बसले एकटी बिचारी. आता 5 मिनिटानंतर आपण जाऊ मस्तपैकी आतमध्ये, मग तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय येते. काहीच बनी आपल्याला बोलवलं आतमध्ये पुन्हा. आणि किचन जरा स्पेस कमी आहे त्याच्यामुळे. आणि भाजी झालेली आहे रेडी एकदम.
मग
हे बघ कसा एकदम खमखमीत सुगंध वास येतो, वास
थंडवा झाली.
मग वास मस्त आहे.
मस्त होते.
तर आपल्याला पण भाजी भेटणार आहे घरी न्यायला, कारण की मी तर खात नाही, पप्पा खातो म्हणून पप्पाला देणार आहोत.
ये ना. पप्पाला दे ना, पप्पाला खा.
ती दे नंतर देईल प्लेटमध्ये भरून. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करून सांगा. तर गाईज बघू शकता चैतालीला सुद्धा भाजी देणार आहे ब. तर ती भाजी घ्यायला आले प्राची. हे बघा,
दे.
हे बघ ब मग
पाणी पडते तिथं.
मग आमच्या
पाणी पडते आमच्या घरामध्ये, पूर येतं माहित नाही तुम्हाला. चैतालीला स्पेशल पोरीला भाजी दिले, thank you पण बोलली बघ. भाजी खायची तिला आणि thank you बोलत. <laughs>
अरे काही नाही, पोराला
मला सुद्धा आता भाजी देते मस्तपैकी घरी घेऊन जायला. तर बघ येते आता प्लेट छोटीशी, जास्त ना भाजी, कारण की ते एक उमरे एवढी पाडलेली ना तर 2 पिशव्या भरलेल्या, पण त्याच्यामध्ये आपल्याला ते सर्व साफ करून ती जेवढं काही त्यातली कचरा वगैरे निघून ती एवढीशी झाली भाजी, त्यातली पण तिला थोडीशी पाहिजे सर्वांना.
गाडी गाडी
आता 3 ठिकाणी जाईल भाजी. आमच्या घरी चैतालीला गेली तर बघितलीच तुम्ही, प्राची घ्यायला आली ती, आणि थोडीशी पप्पाला देणार आहे ती भाजी. आता मी घेऊन चाललोय ही बघा. आणि काय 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 टाकलं ते आता बच्या तोंडानच ऐका तुम्ही. आणि आजची रेसिपी बनवणार होती ती ब दाखवतो बघा तो इथे, हे समोर हे साईडला, हे साईडला आहे ना ही ब.
होता बघ.
आजची रेसिपी हिने बनवले, कशावर बनवली ती पण सांगतो. खोबरा सांग, मिरची,
मिरची, लसूण, कढीपत्ता, हळद, गरम मसाला, कांदा, टमाटा,
गरम मसाला, कांदा आपला, टमाटर, फक्त एवढंच जे टाकलंय त्याच्यामध्ये. आपला आगरी कोली मसाला वगैरे काहीच नाही, फक्त हल्दी, एकदम साधी आणि हल्दीवर बनवलेली आहे.
साधा.
जर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा जर आपला रेसिपीचा ब्लॉग कसा वाटला, छोटासाच आहे, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन रेसिपीमध्ये. चला बाय बाय.